satish chavhan आणि vikram kale तातडीने मुंबईला रवाना झालेले आहेत. छत्रपती संभाजीनगरहून तातडीने मुंबईच्या दिशेने ते रवाना झालेत. धाराशिवच्या जागेबाबत अजित पवारांनी त्यांना बोलावल्याची माहिती समोर येते. अर्चना राणा पाटील आज अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार आहेत. तर vikram काळेंना मुंबईला बोलावण्याचं कारण काय याबाबत प्रतिनिधी सुमित पवार यांनी अपडेट्स घेतलेले आहेत, पाहूयात.
नक्कीच श्रद्धा, छत्रपती संभाजीनगरहून विशेष विमानाने दोघांना मुंबईच्या दिशेने बोलावण्यात आलेले आहे. आमदार satish chavhan आणि vikram kale हे दोघेही तातडीने मुंबईला रवाना झालेले आहेत. धाराशिवच्या जागेसंदर्भात एका महत्वाच्या बैठकीसाठी अजित पवार यांनी निरोप दिला म्हणून आम्ही तातडीने जातो असं satish chavhan यांनी सांगितलेलं आहे आपल्याला. धाराशिव लोकसभा मतदारसंघाची जागा राष्ट्रवादीकडे सुटण्याची शक्यता आता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे एक महत्वाच्या बैठकीसाठी आज शिक्षक आमदार आणि vikram kale हे पदवीधर मतदारसंघाचे आमदार असल्याने दोघे बैठकीला तातडीने रवाना झालेले आहेत. चार वाजता पत्रकार परिषदेनंतर काय चित्र असेल ते तुम्हाला लवकरच कळेल असं satish chavhan यांनी वक्तव्य केलेलं आहे. आणि एकीकडे अर्चना पाटील या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार आहेत आणि दुसरीकडे मराठवाड्यातील राष्ट्रवादीचे दोन्ही नेते दोन्ही दोन्ही आमदार अजित पवार यांना यांनी मुंबईला बोलवून घेतले आहे. त्यामुळे ही लोकसभेची जागा नेमकं सुटणार कोणाला आणि लोकसभेची माळ कोणाच्या गळ्यात पडणार हे बघणं आता महत्वाचं ठरणार आहे.
नक्कीच सुमित, धन्यवाद. आणि त्यांनी मुंबईला निघण्याच्या अगोदर काय प्रतिक्रिया दिली ती सुद्धा पाहूया.
महत्त्वाच्या बैठकीसाठी अजितदादांनी निरोप दिला, त्यामुळे आम्ही मी आणि आमदार vikram kale मुंबईत चाललो आहे. आता चार वाजता प्रेस कॉन्फरन्स आहे, ते अवकाश तुम्हाला कळेल.
आणि या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत आपले प्रतिनिधी अजय माने सुद्धा आहेत. अर्चना राणा पाटील यांच्या प्रवेशाबाबत ते माहिती देत आहेत. अजय,
आज अर्चना पाटील यांचा पक्षप्रवेश जो आहे तो अजित पवारांच्या राष्ट्रवादीत होण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जाते. आणि यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की सुनील तटकरे जे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांच्या उपस्थितीत हा प्रवेश जो आहे तो होणार आहे. आणि त्यानंतर हा पक्षप्रवेश झाल्यानंतर त्यांची धाराशिव या लोकसभेच्या मतदारसंघासाठी वर्णी लागण्याची जी आहे ती शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे आता काही वेळातच अर्चना पाटील यांचा पक्षप्रवेश होईल आणि त्यानंतरच राष्ट्र अजित पवारांची राष्ट्रवादी जी आहे ती पुढील लोकसभेच्या लोकसभेच्या उमेदवारांची नावंही घोषित करतील आणि ह्या नावांच्या यादीत जे आहे ते अर्चना पाटील यांचंही नाव असण्याची शक्यता जी ती वर्तवली जाते. आणि या संदर्भातली माहिती आता राष्ट्रवादी अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या गटाच्या नेत्यांकडूनच आपल्याला आलेली मिळत आहे. त्यामुळे आता हा काही वेळात पक्षप्रवेश सुरू होईल. अर्चना पाटील या ठिकाणी अजित पवार यांच्या कार्य राष्ट्रवादीच्या कार्यालयात दाखल होतील आणि हा संपूर्ण पक्षप्रवेशाचा कार्यक्रम जो आहे तो थोड्या वेळातच सुरू होईल.
बरोबर आहे. पक्षप्रवेशासंदर्भातले अपडेट्स जाणून घेत राहू. अजय, धन्यवाद दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.